पूर्वी प्रत्येक राजकीय पक्षामध्ये एक शिस्त होती. पक्षाची विचारधारा मांडणारे पदाधिकारी होते. पक्षासाठी स्वतःच्या घरचं खाऊन काम करण्याची त्यांची तयारी होती. आता मात्र हे सगळं बदललं. हे सगळेच पक्ष हे बेशिस्त झालेत. कुठल्याच पक्षामध्ये ठराविक अशी विचारधारा राहिलेली नाहीये. प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी हा कमर्शियल झालाय आणि म्हणूनच मतदारांचा कुठल्याच पक्षावर विश्वास राहिलेला नाही. म्हणजे मतदार हा जो आहे ना, हा नेहमी श्रीमंतीच्या प्रदर्शनाचा जो बडेजाव करतो त्याचा नेहमी तिरस्कार करतात. म्हणजे सुरक्षा व्यवस्था घेऊन मस्तीत वागणाऱ्यांची तो मस्ती उतरवतो, स्वतःला VIP समजणाऱ्यांना तो धडा शिकवतो आणि महागड्या गाड्या उडवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवतो. आणि म्हणूनच ज्यांना निवडणुका लढवायच्या असतात त्यांनी साधेपणा जपला पाहिजे. पाय जमिनीवर ठेवून त्यांनी काम केलं पाहिजे. तर डोक्यामध्ये हवा जाऊ न देता जनसामान्यांशी चांगल्या प्रकारे त्यांनी वागलं पाहिजे, तरच त्यांचा निवडणुकांमध्ये निभाव लागेल. नाहीतर जे लोकसभेमध्ये झालं तेच विधानसभेमध्येही होईल. माज आणि मस्ती ही पद्धतशीरपणे उतरवली जाईल.